हो, नमस्कार मित्रांनो, आत्ता चालू आहे भिजवायला. बटाटे भिजवायचे का उरकतच नाही, थोडं थोडं पाणी बोरचं रान पाणी लय घेते. पहिली वेळेस भिजवायचं चालू आहे ना, रान भरपूर पाणी घेते. आपल्याला एक बोर इथं चालू आहे, दुसरा बोर तिकडं चालू आहे, पण थोड्या वेळानं जातो. दोन्ही बोर ह्याच शेतात आणलेत, कारण की पटकन भिजायचं उरकावं. आत्ता सकाळचे तर सगळे कामं झालेत, जे दूध काढून वगैरे झाले. आत्तापर्यंत गायांना एकदा खायला ठेवलं होतं. इकडं गाय बसली, तिचं पिल्लू पण बसले. दादा इकडे आहे ना. तर पिल्ल्याला तर थोड्या टायमाने मी त्याच्या जागेवर बांधन, तोपर्यंत मग गायचं पण चालू आहे आराम. इकडं गांडूळ खताला आता उद्याच्याला भिजवल, कारण का आज त्याच्यात ओल आहे. आणि ना आपल्याकडं आलेत सबस्क्रायबर आलेत आपले आपल्याकडं, तर त्यांना विचारू आपले व्हिडिओ कसे होतात आणि त्यांना आपले गाय गुरं फॅमिली व्हिडिओ कसे वाटले, म्हणजे इथलं वातावरण कसं वाटलं ते. चालते दादा, कसे वाटतात व्हिडिओ?
एकदम मस्त. गाव तर एक नंबरच आहे आणि वातावरण तर काय बोलायचं, एक नंबर, खरंच खूप मस्त.
गुरं वगैरे आवडले का?
गुरं आवडली, शेती आणि म्हणजे शब्द नाही बोलायला. आपलं शहरी भागातल्या राहण्यामध्ये आणि ह्या राहण्यामध्ये खूप फरक आहे. आपलं शहरी राहण्यामध्ये कसं धावपळ, हे ते, हवा नाही शुद्ध, ऑक्सिजन नाही, सर्व नाही. इथे कसं एकदम दोन दिवस मी आता आहे, पण एकदम असं फ्रेश वाटतं. सकाळी उठल्यावर असं म्हणजे उठावंसं वाटतं सकाळी. तिथे मुंबईला आपली दहाशिवाय सकाळ होत नाही आहे ना लोकांची.
हां,
ते जॉबसाठी उठतात ती गोष्ट वेगळी आहे, पण असं सुट्टीमध्ये आपण दहाशिवाय इथे आपोआप आपले डोळे उघडणार, कारण एवढे एवढे म्हणजे वातावरण शुद्ध आणि चांगलं आहे. आणि गाव तर आहेच एक नंबर. आणि गुरं ढोरं गुरंढोरं पण आहेत त्याच्या राहणीमध्ये, म्हणजे माझं एकदम हवेशीर आणि हिरवंगार वातावरण, एक नंबर.
शेत वगैरे ठीक आहे ना?
खूप आवडलं मला मनापासून आवडलं.
कुठून आलाय तुम्ही?
मी मुंबईवरून नेरूळवरून आलो आहे. हां, मुंबई नेरूळहून आलो आहे.
हां चालेल.
आणि श्रीचे व्हिडिओ बघत होतो पहिल्यापासून, तर विचार केलेला पण काय येणंच जमत नव्हतं. काय नाही काहीतरी मुंबईत तर माहिती आहे सर्वांना मुंबईची कामं कशी असतात ती अडचण. पण आता यावेळी मग कसं तरी ॲडजस्ट करून सुट्टी बोललो कसंही करून यावंच, श्रीला भेटायचं होतं खास. त्याचं राहणीमान तो जो व्हिडिओ दाखवतो ते म्हणजे खरं आहे ते तर माहिती होतं खरंच आहे, पण म्हणजे तो कसा काम करतो, कसे त्याचा दिवस जातो ते मला बघायचं होतं. ते राहणीमान त्याचं बघा, त्यासाठी खास आलेलो. तो बघितलं मी खूप. आणि श्री पण खरंच त्याचा दिवस कसा तो माहिती नाही. सकाळपासून जो बिचारा उठतो सहाला, तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्याचं काम चालू असतं आणि सतत तो बिचारा कामात असतो. खूप चांगला आहे, खूप चांगलं आहे, म्हणजे म्हणजे आवडलं मला.
तुम्हाला आवडलं ना शेती वगैरे?
हां, नाईस, व्हेरी नाईस. शेती विती, गुरंढोरांचं ते काम, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हां चालेल. चालेल.
चल थांबा.
तर आपले सबस्क्रायबर दादा मुंबईवरून आलेत आपली शेती वगैरे बघायला, म्हणजे गुरं शेती वगैरे कसं असते वातावरण. त्यांना पण सुट्ट्या होत्या ना दोन तीन दिवसाच्या, तर आले होते. तर ते काल आलेत आपल्याकडे.
तर थांबतील एक दोन दिवस. आणि बाकी इकडं तर चालू आहे आपलं पाणी. आणि मी काय नाही, जे दाखवतो ना व्हिडिओ तर तेच असते आपल्याकडे, तसं काही नाही. चला आता नेपेर तर लावून झालं काल. आज आपलं तळ्याकडचं शेत आहे ना, तर एक वरच्या साईडचं शेत आहे, तिथं लिंबाचं झाड आहे ना, तर त्या शेतातला काडी कचरा वगैरे वेचायचं चालू आहे आज. मग तो काडी कचरा वेचून झाल्यावर मग बटाटे लावता येतील तिकडे. आज मला तर आवथाण्याला जायचं आहे तळ्याकडल्या शेतात. आणि भैया इथं दाऱ्याचं वगैरे बघणार आहे, पप्पा जनावर घेऊन जाणार आहे चरायला. आणि आई तर आहेच, म्हणजे ते आईचं वेचल किंवा आईचं वेचून झाल्यावर बटाटे लावून तळ्याकडच्या शेतात. हा नेपेर तर भिजून झालाय, पाणी चालू वरच्या ह्याच्यात. आणि तळ्यावरचं जे पाणी ना तर ते गवताच्या शेतातच आहे. गवताचं शेत पण लय दिवसातून भिजवतोय ना, तर त्याच्यामुळं पाणी घेतंय रान. तर आजच्या दिवस पण तिथंच लागेल पाणी. आणि घास आपल्याला टाकायचा होता जनावरांसाठी, बेड तयार केलेत ना, तर ते आता उद्याच्याला किंवा परवा दिवशी टाकू घास. बाकी आता पिल्ल्याला मी काय करतो, त्याच्या जागेवर घेतो इकडं. ते तर बसलं बी लगेच, पण आता टाईम झाला अकरा वाजलेत. त्याला सकाळी साडेसात आठ वाजता बांधलेलं आहे तिथं, तर त्याला आता ते झोपतंय सारखं, तर त्याला त्याच्या जागेवर बांधतो. त्याला इथं बांधून ठेवावं लागतं. हरण्या हरण्या ना उन्हाळ्यात होता ना, तर त्याला मी मोकळं सोडत होतो. हरण्याला गाईसोबत हौदावर वगैरे न्यायचो आणि मोकळा पण सोडायचो. पण ह्याला कसं आता मोकळं सोडायला इकडं नेपेर लावलेला आहे, पलीकडं आपण बटाटे लावलेत. त्याला फक्त एकच दिवस ते आजारी होतं ना तेव्हा मोकळं सोडलं होतं. उठ चल, उठ उठ ना, चल चल उठ, उठ की चल चल पिल्ल्या उठ, पिल्ल्या उठ, उठ की उठ उठ उठ. त्याला हाणल्यावर पण लाड केल्यानेच वाटतंय. उई उठ उठ उठ. त्याला मारलेलं कळत नाही, त्याला मारलं ना तरी लाड केल्याने वाटतं. उठ उठ उठ. तर आपल्या सबस्क्रायबरला शेत वगैरे दाखवलं, तर तसं तर त्यांना व्हिडिओ सगळं माहीतच होतं, ते फिरून पण आले होते अगोदर. पण परत एकदा मी एकदा दाखवलं, म्हणजे आपल्या सुरुवातीपासून शेवटपासून शेवटपर्यंत शेतात काय आहे ते. मी दुसरा बोर चालू म्हणलं होतं ना, तर तो हा दुसरा बोर चालू आहे, हा सोलारवर चालू आहे. लाईटीचे घोटाळे रोजच होतात, आपलं काम म्हणलं की लाईटीचे घोटाळे होतातच होतात. तर इकडे चालू आहे सोलारचं पाणी भिजवायला बटाटेच. आणि पलीकडे तो बोर चालू आहे लाईटीवरचा, तर तो सध्याला बंद झाला आहे लाईटीच्या घोटाळ्यामुळं, लाईट गेली. पिल्ल्याला त्याच्या जागेवर बांधलंय, खिल्लरीला आणलाय हिरवा नेपेर, हे लाल का नेपेर. बाकीच्यांना भुसा टाकलाय, खिल्लरीला फक्त लाल का नेपेर टाकलाय. सध्याला काय आहे ना, हिरवं खायला नाही, म्हणजे खायला भरपूर आहे, एरिया भरपूर आहे, पण सध्याला थंडीमुळं ना वाढच होत नाही, हिरव्या चाऱ्याची वाढ होय नाही थंड, सध्याला थंडी जास्त आहे ना त्याच्यामुळं. हे धान्य पेर मी कधी तोडलाय, आणखीन वाढलाच नाही. संक्रांतीच्या पुढे ना ह्याची वाढ जरा फास्ट होईल, कारण त्यावेळेस दिवस थोडा मोठा होतो ना.
तर वाढ जरा बऱ्यापैकी होईल चांगली. तर हिरवा नेपियर तो तो चांगला वाढायला लागलाय, पण टाकायला आणखीन टाईम आहे, थोडं निबर होऊन द्यावं लागेल त्याला. त्याने आणखीन खाली कांडे नाही धरले हिरव्या नेपियरने, तर त्याच्यामुळं आपण जर्शांना थोडासा टाकतो आणि खिल्लरीला टाकतो लाल का नेपियर. बाकीच्या गावरान आहेत ना तर त्या मग चरायला हिरवं खातात आणि हिथं भुसा खायला टाकलाय त्यांना. फक्त पिल्ल्याला खायला ठेवायचं राहिले, तर त्याला मी लाल का नेपियर घेऊन जातो इथून. अशी शेंडे शेंडे मोडतो दोन चार, बस होते ते एक चार शेंडे, ते काय जास्त खात नाही, खातं कमी आणि वाया जास्त लावतं. ते वाटच बघू नये धर खा. त्याला दिवसा बसायला गोवाने त्याच्या तिथेच टाकलेत. खात आहे का? खात आहे, खात आहे. हल्ली तर दारेवर ह्या सऱ्या अर्ध्यात आहेत ना, ती सरी लाईन आली ना ती इथपर्यंतच आहे अर्ध्यात, त्याच्यामुळे आता चिखलात शिरावंच लागन. पाणी व्यवस्थित लावतो म्हणजे पटपट भिजल, असं भिजल पण लईच मुरून भिजल. तर मग हे अर्ध्याल्या सऱ्यात नाही तर पाणी व्यवस्थित लावतो. आता बैलगाडी घेऊन आलोय तळ्याकडच्या शेतात, बैलगाडीत बटाटे आहेत आणि दादांना पण बैलगाडीत बसून आणलंय. तर त्यांना तिकडचं शेत पण माहिती आहे, इकडचं पण माहिती आहे, पण मला यायचं होतं ना इकडं बटाटे लावायला, तर मग दादांना पण घेऊन आलोय. ह्याच्यात बैलगाडीत आपण आणलेत बटाट्याचं बियाणं आणलंय आपण बैलगाडीत. तर ते पण बैलगाडीत बसलेले लय दिवस झाले, किती तीस वर्ष झालं ना बसलेले तुम्ही?
हो, बस बस तीस वर्ष झाली.
तीस वर्ष अगोदर ते बैलगाडीत बसले होते, त्याच्यावर डायरेक्ट आता बसलेत आपल्याकडे आल्यावर. बाकी आपलं तळ्याकडचं शेत हे हिरवं शेत आहे ना, हे हिरव्या शेताच्या पलीकडचे काळे शेत आहे ना, तर ते शेत आहे आपलं तळ्याकडचं. बाकी इकडं शेजाऱ्यांची पिकं वगैरे आहेत, समोर तलाव आहे. चल चिमणे चिमण. आता दोन तीन गोण्या पांगवल्यात पण खाली, अशा गोण्या पांगून ठेवतो म्हणजे आयला त्यांना बियाणं घ्यायला सोपं पडेल. थोड्या थोड्या अंतराने चार गोण्या ह्या लाईनला टाकल्यात, तिकडं तीन टाकल्यात, एक इथं टाकली, तर राहिलेले चार गोण्यात ना जाताना टाकायच्या. इथं एक टाकायची, परत अर्ध्यात गेले तिथं टाकायची. तिथं बोर आहे ना आपला, त्या बोरपाशी एक टाकायची, बोरच्या खाली एक टाकायची आणि मग बैलगाडी सरळ खाली जाऊन देतो. आणि आपल्या काल जिथं बैलगाडी सोडली होती ना तिथं खाली खालच्या कडेला बैलगाडी सोडतो बांधावर. चिमणी. तर वरच्या शेतात बटाट्याच्या गोण्या खाली केल्यात. आता हे खालचं शेत आहे ना, तर इथं बैलगाडी सोडली बांधाला. आणि इकडं चालू आवत हाणायचं, भैया आवत हाणतोय. तर मला कोट्यावर जायचं ना घरी, तर भैयाला आव झोपून दिले, तर भैया आवत हाणतोय. तो फक्त आठ तास घेतोय. तशी हे व्हर्टिकली आहे ना, तर उभं आहे ना, तर आठ तास घेतोय. नंतर आपल्याला असं आवत हाणायचं, हे बांध तर ते बांध आवत हाणायचे. म्हणजे असं आवत हाणलं ना तर उभ्या रेषा ओढायच्यात, बटाट्यासाठी उभ्या रेषा ओढता येतील. ते फक्त भैया आता आठ तास घेतोय.
त्याचे चालू तर अर्धा तास घ्यायचे, मग परत आडवी अवथाने उभ्या रेषा ओढतो मी. तर मी चाललोय घरी. तर मला जायचं घरी. तर आपल्या सबस्क्रायबरला पण घेऊन जातो घरी. तर त्यांना पण आणलं होतं शेतात, कारण की ते आले तर शेती बघायला. तर म्हटलं चलू दे आपले रेग्युलर कामं, आपले रोजचे कामच करतोय मी. मग ते पण येतात आपल्यासोबत, बघतात शेती वगैरे, कारण ते आले तर शेती बघायला. मग त्याच्यामुळे त्यांना असा वेगळा काहीतरी टाईम नाही दिला. फक्त मी जे काम करतो मग ते बघतात ते काय काय म्हणतात. आता आलोय घरापासल्या शेतात. तर आपण तर कुठं बी जा, आपल्याला कामाचं आहे. हे पाणी बघायचं आहे. हे पाणी बघितलं, लाईन थोडीशी बाकी कडेला जायला. परत इकडं हे पाणी, परत सोलारवरचा दुसरा बोर आहे ना, तर इकडे याचं पाणी, तर हे बी गेले कडेला, भिजत गेले. ह्याचे दारे बदलितो. दारं बदलणं म्हणजे आता मला हाताने चिखल वाढावं लागेल इकडं. मग इथनं चिखल वाढतो म्हणजे पाणी तिथून पलीकडच्या लाईनला जाईल. ह्या अर्ध्या अर्ध्या लाईन आहेत ना, ह्या होत्या सोलारवर. परत इकडच्या दोन दोन लाईनी होत्या सोलारवर, आणि लाईटीवर दोन तीन लाईनी होत्या. आज पण हे शेत भिजायचं होत नाही. आणि आता एवढे तळ्याकडचे बटाटे लावायचे झाले ना, मग आपल्याला ते बटाटे काढायचेत, कारण की आता लय दिवस झाले त्या बटाट्याला पण काढायचे. त्याचे वेल पूर्ण वाळून गेलेत, फक्त खाली जमिनीत बटाटेच राहिलेत. हे आपलं गवत भिजवत चालू आहे, ते पण काय काल झालं नाही भिजवायचं. आणि इथं पण इथं अर्ध पाणी लावलंय, समोर अर्ध पाणी लावलंय, कारण की इथं मग लक्ष द्यायची गरज नाही. तिथं पाणी इथं पाणी, दम्मा आणि भिजत जाते. मी एकटाच आहे, दोन जागेवर दार आहेत, भैया आवतोवर, आई बटाटे लावायला, पप्पा गेले जनावर घेऊन. तर त्याच्यामुळं मग असे कामं करायचे की तिकडं दम्माने भिजतंय, इथं पण मग दम्माने पाणी लावून दिलं, जसं भिजेल तसं. फक्त पाणी वाया जाऊन देत नाही मी. म्हणजे दमाने भिजलं ना तरी शेत मग लवकर पाण्याला येत नाही, मुरत मुरत भिजतं ना व्यवस्थित. पाणी नाही वायाला जाऊन देत मी कुठं. मका उगवायला लागली आता. व्हिडिओत काय व्यवस्थित दिसत नाही फोनमध्ये, पण आहे कुठं कुठे हिरवी हिरवी मस्त पेरली मी. जवळून बघू आपण. आपण तर परफेक्ट झालो आता मी पेरायला, त्यामुळं व्यवस्थित पेरली, अशी लाईन दिसते मस्तपैकी. बाकी हे नदीचं पाणी, आपले जनावर चरतात इकडं नदीच्या कडेने, सगळे आपलेच जनावर आहेत. आपापल्या हिशोबाने वेगवेगळं चरतात, ज्याला जिथं चारा सापडन ते तिथं चरतायत.
आता बाहेर गेलो होतो, परत आलो काटवनात. तर इकडं खायला गायांना आहे, पण बघून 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 खावं लागेल गायांना. आणखीन चारा आहे, एकदा पाऊस यायला पाहिजे. हा वाळलेला चारा आहे ना हिरवा होईल एकदा पाऊस आला असता तर. दिवाळीपासून पाऊस उघडला ना तर त्याच्यावर पाऊस आलाच नाही. अवकाळी पाऊस इकडं पश्चिम महाराष्ट्रात पडला इकडल्या भागात, पण आपल्याकडल्या भागात पडलाच नाही अवकाळी पाऊस. पाऊस गेल्यानंतर तर त्याच्यामुळं चारा आहे बघा, असा आहे, जास्त हिरवा नाही पण चांगला आहे. हा चारा कमी जरी खाल्ला ना तरी पोट भरतं गायांचं, कारण की चारा पूर्ण परिपक्व आहे, म्हणजे निबार झाला चारा. ज्यावेळेस मी जनावर आणत होतो ना, म्हणजे पावसाळ्यात तेव्हा पाऊस यायचा, तर त्यावेळेस चारा कवळा होता. कवळा म्हणजे नुसते पानच होते गवताला, काड्या नव्हत्या, मग त्याच्यामुळे तो जास्त खावा लागायचा. हा चारा कमी खाल्ला ना तरी पोट भरतं, कारण की चारा परिपक्व आहे, हो निबार झाला आहे. तर ना नदीचं पाणी बघू किती काही, नदीचं पाणी दाखवतो. आपली सीजनल नदी, मी तर अगोदरच म्हणलंय पाणी उगं थोडंसं यायचं. नदी म्हणण्यापेक्षा याला बारीक ओढा म्हणायचं. एवढं पाणी इथनं पडतंय तेवढंच पाणी पलीकडून पडतंय, बस एवढंच पाणी पडतं नदीला, चालू राहतं. हे पाणी चालू राहणार कधी? संक्रांतीच्या पण पुढं, अं, क- होळीपर्यंत राहील चालू एवढं पाणी. एवढं त्याच्यात आपलं तळं थोडं लिकेज होतं. जेवढं हे अलीकडचं पाणी ना एवढं तळं लिकेज होतंय, त्याच्यामुळं वाहत असेल. आणि ते पलीकडचं पाणी ना तळ्याला मग वरून इनलेट असेल, म्हणजे नदीतून तेवढं पाणी येत असेल तळ तळ्यात, तर ते तर नॅचरली येणारच आहे. आणि एवढं पाणी आपलं तलाव लीक असेल, त्याच्यामुळे एवढं पाणी लीक असेल म्हणजे तलाव लीकच आहे, पण एवढं पाणी त्या लीक तलावाचं आणि पलीकडचं ते नदीचं, असं मिळून एवढंसं पाणी आहे. तर त्याच्यामुळं ना नदीला पाणी उन्हाळ्यात राहत नाही, त्याच्यामुळे उन्हाळ्यात तिकडं खायला नसतं जनावरांना जास्त करून. मी मोहाळ सापडायला ना एक चार पाच वर्ष अगोदर इथं चालू आहे, म्हणजे इकडे यायचो तर अर्धा किलोमीटर इकडे गेलो होतो नदीत मोहाळ सापडत, म्हणजे मोहाळ सापडायची बी आणि अर्धा किलोमीटर इकडं. पण आता कसं आहे, मोहाळा मागं जास्त पळू वाटत नाही. मोहाळ म्हणजे आता कामच करावं वाटतं. मोहाळा जर भेटला ना घरापाशी कुठं तरच खाऊ वाटतं, आता जास्त खाऊ वाटत नाही ना, त्याच्यामुळं नाही. ते चार पाच वर्ष आधी ह्या नदीने नुसती मोहाळ सापडीत पळापळ करत होतो मी, आता नाही एवढे खाऊ वाटतले. ही अशी आपली नदी, आपल्या गाया तिकडे गेल्यात. मग आम्ही आलतो ना त्यावेळेस इथं चरत होत्या, पण आता तिकडे गेल्यात चरत समोरवर. हे इथं असे ढव साचलेले असतात ना, तर हे असतात होळीपर्यंत असे ढव साचले, म्हणजे जनावरांना उन्हाळ्यात पाणी पिण्यासाठी होळीपर्यंत अशा ढवाने पाणी साचलेलं असतं. आणि मेमध्ये तर नसतं नदीला पाणी, जनावरांना पिण्यासाठी पण मेमध्ये नदीला पाणी नसतं. मग त्याला डायरेक्ट जे रोडने जे हौदा ठेवलेत ना शेतकऱ्यांचं ते हौदात, नाहीतर आपल्या घरी पाणी. पण आपले मेमध्ये तर आपण जनावर इकडं आणणारच नाहीत, कारण की चारा नसतो तसा.
आपण जनावर चारायचे मार्चपर्यंत, म्हणजे बघा हे गवत असते मार्चपर्यंत. परत आपला ह्या राजम्या ना, राजम्याचा भुस्सा पण होईल जनावर जनावरांना खाण्यासाठी, काही अडचण नाही. तर घरी आलोय, मला बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे मी तीन लाईनवर पाणी लावलं होतं. आता बघतो पाणी, मला तर वाटतं एकच लाईन कडीला गेली, दुसरी अर्ध्यात आहे आणि तिसरी तर इथंच आहे, कारण थोडा चढ असल्यामुळे पाणी गेलंच नाही. तिथं दगडं ठेवले तरी जास्त पाणी त्याच लाईनमध्ये गेलं. तरी बघू आता दारी किती गेले. सोलार तर बंद पडले, त्याचा विषय नाही, त्याचं त्याचं पाणी लावलंच होतं. पण हे पाणी एकदा बघतो, तीन लाईन एक तास झालं पाणी लावून गेलो होतो, एका तासात ती लाईन क- कडीला गेली वाटते, एक एक अर्ध्यापेक्षा जास्त गेली पुढं, आणि एक तर तिथं जागेवरच आहे. पाणी तेवलं तर बिले, पाणी चालू आहे तिकडं, हे पण रान ओलं झाले, समोर पण थोडी माती ओली झाली, इकडं ओली झाली, पलीकडून पाणी तेवलून इकडं आले, तेवलून म्हणजे मुरत मुरत येतं इकडं. हाय असं पाणी मुरतं ना दुसरीकडं, त्याच्यामुळं जास्त वेळ लागतो भिजायला. बघतो आता पाणी आलं, वेळेवर आलो राव, पाणी कडीला आलंयच, वेळेवर आलोय. आता पाणी जाऊन बदलतो. हे अर्धेवाली लाईन राहिली ना, ह्या अर्धेवाल्या लाईनवर पाणी लावतो, म्हणजे कसं जरा पटकन भिजन ते. चला आता मला जायचं परत तळ्याकडल्या शेतात, भैयाला बोलवतो इथं. तो दुपारचं जेवण वगैरे नाही केलं त्याने, नाही तर केलं असं नाही, पण तिकडंच आहे ना, आई डब्बा घेऊन गेली असेल त्याचा, मला तर माहीत नाही. पण मी जातो होता तळ्याकडल्या शेतात आणि भैया येईन इथं. आता मी इकडं अवतार आलोय, सगळं रान तर अवथाणाच झालंय, पण उगं थोडंसं राहिलंय. मी इकडूनच रा अवथाणाला चालू कर म्हणलं होतं भैयाला, भैयाने इथपर्यंत तीन चार मुरडान आणले आणि त्याच्यानंतर थोडा गॅप दिला आणि पलीकडचं अवथाणलं, मधलं मधलं थोडंसं राहिले, कारण की इथं ना हे आपलं रान जरा ओलसर आहे, चिबडतं रान, तर इथं खाली जर उकरलं ना तर ओल निघ निघणार इथं, आणि रान जरा चिबडतं ना आणि गवतलंय, व्यवस्थित अवथाणता येत नाही ना, तर त्याच्यामुळे भैयाने एवढं राहून दिलं होतं. तर मी आलोय ना, तर आता बैलांना आधी खायला सोडतो, तर एवढं उद्या सकाळी येऊन एवढं अवथाणेल मी. काय नाही, जस्ट राहिले कुठं बैलाचा अवथाण्याचा तास चालू आहे ना, तिथपासून इथपर्यंत म्हणजे एक काय चार पाच फूट अवथाणायचं राहिले, पण बैलांना आता खाऊन देतो, मग उद्याच्या लहान त्याने. होय आई, उद्याच्याच घेऊन एवढं मग बरं बैलाला सोडतो मग खायला, मग उद्याच्याला घेता येईल. उगं थोडंसं राहिले, पण बैलांना आता सोडतोच. आता बैलाला सोडले खायला, चिमण्या तिकडं खातोय, सरजा इकडं. हा इकडे चालत आईचे बटाटे लावायचे, वरूनच टाकते आई.
हा ना इकडे.
असे लावायचे बटाटे, असे टाकून द्यायचे. बटाटे लावायचे होत आलेत आता, एक पंधरा वीस मिनिटात तर होते ना लावायचे. एवढं रान राहिले, फक्त पाच टक्के रान राहिले, फक्त या तीनच लाईनी राहिलेत नाही, पाच ते दहा टक्के लाईन राहिले, या तीन लाईनी अर्ध्यापर्यंत राहिलेत. शेत थोडंसं ना आपलं तिरकं आहे. बघा ही लाईन जाते ना अशी, ही कडीला जाते, परत ह्या दोन लाईन आहेत ना ह्या अर्ध्यात अर्ध्यात जातात. फक्त एवढ्या तीन लाईनी राहिल्यात, मग झाले बटाटे लावायचे. बैल आता कामाला चाललेत ना, कसे खात्यात व्यवस्थित. चिमण्या बी किती व्यवस्थित खातो. तू कामाला चालला तरच नीट खातो चिमण्या, नाही तर एरवी नुसते नाटकं करतो. कमेंट आली, राजमा म्हणजे काय? राजमा आहे ना तीन महिन्याचं पीक आहे, तर ते सोयाबीनसारखं असतं. असं हे बघा, असं तीन महिन्याचं पीक आहे. तर ह्याला ना सोयाबीनसारखे असे फुल फुलं येतात, मग त्याच्यात शेंगा येतात. शेंगा कशा, आपला वाटाणा असतो ना, हिरवा वाटाणा खायचा, तो पीन वाटाणा, तो त्या वाटाण्यासारख्या आहे बघा अशा शेंगा येतात. सोयाबीनसारखं पीक आहे. ह्याचं इंग्लिश नाव आहे फ्रेंच बीन, म्हणजे त्या पिशवीवर इंग्लिश नाव होतं फ्रेंच बीन. तर बाकी मला पण माहीत नाही, मी पण आता पहिली वेळेसच बघतोय. अगोदर नव्हतं पेरत, म्हणजे नव्हतंच आपण पेरत, पण आता आपण पण पहिली वेळेसच लावलंय ना, तर त्याच्यामुळे आता शेंगा आल्यावर दाखवतो कशात. मी एका जागा बघितलं त्याच्या शेंगा वाटाण्याचे, आपला हिरवा वाटाणा असतो ना पनीरमध्ये वगैरे, तर त्या वाटाण्यासारख्या शेंगा असतात आणि त्या वाटाण्यापेक्षा थोड्याशा मोठ्या तशा शेंगा असतात. आणि एक अडीच ते तीन महिन्यात येतो सोयाबीनसारखं पीक आहे. तर आपलं काटणातला आला ना काढायला, मग दाखवतो कसं पीक आहे वगैरे काय. आता सध्याला तर हे जे पानं वगैरे असतात, फक्त ह्याला फवारणी वगैरे करावं लागतात, बुरशीनाशकाचे आणि कीटकनाशकाचे एक तीन चार फवारण्या करावं लागतात ह्या ह्याला राजम्याला. मला लवकर नाव बी येत नाही राजम्याचं. तर इकडं आपले बटाटे लावायचे चालू आहेत. तिकडं तिघी जणी होत्या ना आईन त्या, मग बटाटे लावायचे झाले. एक गोणी बियाणं उरते तिकडं, सरजाच्या पलीकडं गोणी ना, ती गोणी आणि इथं परत अर्धी गोणी, म्हणजे दोन्ही मिळून एक गोणी बियाणं उरतंय आपलं. चिमण्या आहे त्याच्यात ना हरणे आणायचा विसरला बरं का. हरणे आणला असता ना त्यांनी खाल्ला असता दिवसभर. इकडं बैल चरत इकडं आलाय सर्जा, चिमण्या गेला तिकडं. आता दिवस मावळायला लागलाय, थोडा वेळ बाकी दिवस मावळायला. आता जनावर येतील ना चरून, तर ते बांधायला परत शेजाऱ्यांची ज्वारी खातात, तर त्याच्यामुळं आता मी जातो घरी. मग जनावर वगैरे बांधू लागतो पप्पांना, कारण की आई पण इकडंच आहे ना, आणि भैया गेलाय बटाटे फवारायला, भैयाला बटाटे फवारायचे ना, तर त्याच्यामुळे आता घरी कोणीच नाही, तर मी जातो मग जनावर वगैरे बांधायचं. आणि आता वेळ झालाय, मी घरी जाईपर्यंत अंधार पडनच, तर त्याच्यामुळे जातो घरी. किती मोठा पक्षी रे, गेला गोल राऊंड. असं त्याला गोल जायचं होतं, त्याच्यापेक्षा असं तिरका गेला असतं तरी जमलं असतं. हे बघा हाच आहे तो, परत इकडं आलाय. हिवाला पक्षी ना हाच आहे तो, परत तळ्यावर चाललाय. इथं जवळ तळ आहे ना, भरपूर पक्षी राहतात इथं.
हम्म. अगदी वेळेवर आलो. बैलांना पाणी पाजलं, बांधलं बैलांना. आज इथं पाणी पाजलं, काल तिकडंच दाखवलं ते पाणी. ला बांधायचं. ए गौरांग, चल. ह्याला कॅमेऱ्याला पुढं काय काचा लागले काय? शुभश्री, शुभश्री तिकडे खुराकावर जाते लगेच, त्याच्यामुळे ती कधी बी इकडे येते. तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. शुभश्री, ही शुभश्री खुराकाकडे जाते बघ, बाकीच्या काय नाही.
बरं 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 चालेल.
हा नाही भाई, आहे ना.
बरं.
नाही, बांध बांधायचं. हे कावळ्या.
गाडी आणली का मोटरसायकल? पलीकडे. बरं बरं बरं.
चला.
चेअरमॅन कॅरी बॅगमध्ये टमाटे ते घेऊ शकतो का? बरं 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 बरं.